श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुपौर्णिमा. तर गुरुपौर्णिमेनिमित्त आम्ही केंद्रामध्ये आलेलो आहे. तर बघू शकता तुम्ही, बाहेरसुद्धा नारळ आणि प्रसाद यांची स्टॉल लागलेला आहे. आणि आता आम्ही हातपाय वगैरे धुवून इथं जे औदुंबराचं झाड आहे तिथं आम्ही फेऱ्या मारायला चाललेलो आहे. तर थोडंसं लवकर आल्यामुळे आज एवढी गर्दी नव्हती आणि इथे प्रसाद वाटण्याचा सुद्धा कार्यक्रम सुरू आहे. आणि यात इथे कडेलाच खिचडी शिजवण्याचा सुद्धा कार्यक्रम चालू आहे. तर काही बायकांचं इथे गुरुचरित्र सारामृताचं पारायण चालू आहे, तर काहींचं वाचून झालेलं आहे. आणि पुढे आता इथे आम्हाला गुरुपद घ्यायचं होतं, तर त्यासाठी आम्ही इथे गुरुपद घेण्यासाठी आलेलो. तर इथं पण गर्दीच होती गुरुपद घेण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता, दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी देखील गुरुमाऊली आणि स्वामी समर्थाची एकदम अचूक अशी रांगोळी इथे काढलेली आहे. जणू काही त्यांचे फोटोच इथे ठेवले आहेत की काय असं वाटतं. तर बघू शकता तुम्ही, गुरुपद घेण्यासाठी खूप सारी गर्दी आहे आणि इथे डेकोरेशन खूप सुंदर असं केलेलं आहे. आणि ही रांगोळीसुद्धा खूप दरवर्षीप्रमाणे याही वर्षी खूप मनमोहक अशी इथे रांगोळी काढलेली आहे. आणि उजव्या साईडला पुरुषांचं गुरुपद घ्यायचं चालू होतं आणि डाव्या साईडला स्त्रिया इथे गुरुपद घेत होत्या. तर मी सुद्धा लाईनीत उभी राहून गुरुपद घेत होते. तर इथं गुरुपद घेण्यासाठी मंत्र देखील इथे आहे. तर श्री स्वामी समर्थाचा 3 वेळा मंत्र जाप करून अष्टगंध अक्षता आणि 3 पळ्या पाणी वाहून आणि नंतरनं फुलं वगैरे व्हायचे आहे. आणि नंतरनं एक मंत्र आहे, तो इथे मंत्र म्हणायचा आहे. तर माझ्यासोबत रुद्राने देखील इथे गुरुपद घेतलं. त्याने देखील इथे 3 वेळा पळ्यांनी पाणी स्वामींवर टाकलं आणि त्याने देखील इथं छान असं गुरुपद घेतलं. तर गुरुपौर्णिमा ही ज्या अर्थी आपला जन्म होतो, जन्मापासून तर आपण नेहमी वेगवेगळं काही प्रत्येकाकडून शिकत असतो. त्यासाठी प्रत्येक वेळी प्रत्येक वेगवेगळ्या स्वरूपात आपल्याला गुरु भेटत असतो. तर त्या सगळ्या गुरूंची आपण मनोभावे प्रार्थना ह्या ठिकाणी करायची असते. तर आता आम्ही आतमध्ये देखील इथे दर्शनाला जात आहे. तर आतमध्ये 2 भागात इथं विभाजन केलेलं आहे, जाणाऱ्यांसाठी तिकडं आणि आतमध्ये जाणाऱ्यांसाठी इकडनं अशी इथे आजच्या दिवसापुरती इथे सोय केलेली आहे. आणि गुरुपौर्णिमेनिमित्त इथं आर्टिफिशियल जे झेंडूची फुले आहेत त्याने खूप छान असं इथे डेकोरेशन देखील केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, चारही भिंतींना खूप सुंदर अशा प्रकारे ही आर्टिफिशियल झेंडूची माळा लावलेली आहे.
आणि केंद्रात पाय ठेवल्या ठेवल्या खूप सुंदर असं प्रसन्न वाटलं आणि बाहेरसुद्धा निघावंसं वाटत नव्हतं इथून. आणि हे बघा, इथंसुद्धा खूप सुंदर असं आर्टिफिशियल जे फुलं आहेत त्याचं जे गुच्छ आहे त्यांनी देखील खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि त्यानंतर आतमध्ये दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही ज्या स्वामींच्या पादुका आहेत तिथे दर्शनाला गेलेलो. तिथेसुद्धा खूप सुंदर अशी रांगोळी काढलेली होती आणि रुद्राचासुद्धा खूप मस्ती इथे चालू होती. त्या रांगोळी पुसू नये म्हणून मी सुद्धा खूप काळजी घेत होते त्याची. आणि नंतर आम्ही सगळ्यांनी इथे स्वामींच्या ज्या पादुका आहेत त्यांचं दर्शन वगैरे इथे घेतलं. आणि त्यानंतर खूप इथे गर्दीसुद्धा वाढत चाललेली आहे. गुरुपद घेण्यासाठी तर खूप मोठी लाईन इथे लागलेली होती. आणि नंतर सगळं आवरल्यानंतर हे बघा लास्ट इथे आणि खूप सुंदर असं वातावरण होतं आणि आमचं खूप छान असं दर्शन वगैरे झालं, प्रसाद वगैरे घेतला.